राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवला होता का हा ट्रॅक्टर आपण जुऱ्यामध्ये नेला होता आपल्या वावरांमध्ये. तर तिकडं त्या वावरा पूर्ण त्याच्यामध्ये आपण रोट्या घालून ठेवल्या आहे आणि मग आता वावरात तुंबून ठेवल्यात त्या गवताचा सडवा व्हायसाठी. तर आज मस्तपैकी ऊन पडलाय. मग आज आपण वर काम चालू आहे आपला, काही भुईमुगाचं काम, भुईमुग निंदायचा, खुरपायचं काम आणि काही पडीत पट्ट्यात तिथं आता रामदास मी कोळपा धरलाय. तर चला आज आपली अशी कामं चालू त्या शेतामध्ये ऊन मस्तपैकी पडलाय. तर पहा मित्रांनो, मस्तपैकी असा ऊन पडलाय आज. वातावरण ढगाळ तर आहेच, पण मग ऊन पण पडतोय अधूनमधून मस्तपैकी. आता दोन दिवस झालं पाऊस नाही आहे. मग आता हा सीजन, हा मोसम जो आहे ना, आता भात लागवड पण चालू आहे. पण मग आता निंदण्यासाठी आपल्याला वेळ नव्हता भेटला, पाऊस सारखा चालू होता, त्याच्यामुळं भुईमुगामधून भरपूर गवता झाली होती. कारण पाऊस असलो ह्या भुईमुगामध्ये काहीच करता येत नाही. मग आणि आता भुईमुगाला फुलं लागायला सुरुवात झाली. तर हे पहा मित्रांनो, पूर्ण आता म्हणजे भुईमुगाला हळूहळू फुलं लागायला सुरुवात झाली. हे पहा, म्हणजे अजून काही एवढा फुलत नाही, पण आता फुलायला चांगल्या सुरुवात होईल आणि मग नंतर आऱ्या जातील. पण जर आपण बाकी त्याची निंदणी खुरपणी जर नाही ना केली तर मग याच्यामध्ये गबाळ ह्या भुईमुगाच्या वर येईल आणि मग काय उपयोग होत नाही. तर मग पावसानं वेळच दिली नव्हती, पण त्याच्यामुळं मग आता आज आता दोन दिवस झाले चांगली वेळ दिली. तर चालाय आता आपला म्हणजे रामदाच्या इकडं भुईमुग म्हणजे खुरपीते आणि बराचसा भुईमुग खुरपून झाला आहे. बराच झाला आहे ना,
हा बरं झालाय, थोडा राहिला आता.
थोडा राहिला आहे ना. हां, हे पहा एवढं राहिलं मित्रांनो, हे पहा इकडं. आणि इकडं एवढा एवढाच राहिला म्हणजे फार पूर्ण तिकून आपण म्हणजे खुरपीचा त्याचा गबाळ पण काढून टाकला बाहेर आणि अजूनही वर आहे, पण मग एवढा तर झाला आहे. आणि वातावरण पहा मित्रांनो एकदम मस्त. मी तर हे वातावरण नेहमीच आपल्याला दाखवतोय. आम्ही धरू का कोळपा?
हा ते तेवढा गबा म्हणजे कसं आहे चिखल झाली.
हां, तर मित्रांनो आता रामदास मी इकडं कोळपा धरणार. आता ही जागा नाही का पडीत दाखवली होती मागच्या वेळेला, रामदासच्या व्हिडिओ बनवला होता पहा. मग इकडं बारीक बारीक गावात आहे ना, मग त्याच्यामध्ये कोळपा धरतो रामदास, कोळपा धरतोय मागं आणि मी पुढं ओढितो. म्हणजे गबाळ उलटा झाला ना तर उन्हाच्या तडाख्यात त्या वाळून जाईल आणि मग नंतर मग आपल्याला तिथं काही मग लावता येईल. आता काही ठिकाणी आपण लावलं आहे थोडं थोडा काहीतरी. तर चला आता ही जागा प्रथम मशागत करणं महत्त्वाचं आहे. तशी ही आपण ट्रॅक्टरनं म्हणजे आपला सॉरी मित्रांनो आवताना नांगरून घेतली होती, पण मग आता त्याच्यात पुन्हा गबाळ झाला आहे ना. चला आता रामा कोळपा धरशील ना मागं? हां, कोळपा धरशील ना? तर चला आता रामदास चला, या रामदास आलाय आता मी रामदास कोळपा धरील मागं, मी वडितो. थांब, मी आलो वडायला, थांब.
रामाला लय दडपू नको, वाढलाय पाहिजे तुझ्या दादाला. तर हा बा असा हात कोळपा राहतोय. मग रामा दडपितोय आणि त्याचा दादा मग इकडं पुढं वडीत होते.
गावात निघून निघून जात आहे गावात, कडक झालाय पण निघून जात आहे गावात फार.
कडक झालाय का?
काय तर पा मस्त गावात निघत आहे कोळप्याना. हा कोळपा आपला गावठी आपल्या आता चाकाचा पण निघाला, पण मग आपल्या ह्या लाकडाचा मस्त राहतोय नाही का.
बरं आहे घरगुती.
हा जरी व्यवस्थित राम.
ते ते कोळप बरंच माग आहे ती.
तर मित्रांनो मला रामदास थोडासा कोळपू लागला होता वर, पण यारी दहा पंधरा मिनटं कोळपू लागला होता, कारण तो थोडा आजारी झाला ना, मग तो आज शाळेतच गेला नव्हता. मग आता त्याला म्हणला जरसा सावलीत बसतो, मग तो बसलाय थोडासा सावलीला. आता इकडं चटई टाकले आणि थोडा अंग टाकलाय त्याला तिथं, आणि आधी त्याला झोपवला इकडे जोडीमध्ये. रामा आम्ही निंदित तोवर ध्यान ठेवा तिच्यावर, उठलं तर आम्हाला सांगा. तर रामदास सहज आला होता मदत, तो काही लगेच आला खाली निघून ना, मग तो त्याला जरा खोकला येतोय ना. चल मग आम्ही आम्ही निघतोय हा. तर मित्रांनो आता आधी त्याला झोपवलाय, तिथं ठेवलाय रामदासला, त्याला राखान. तो उठलो मग मग रामदास तेवढाच सांगतोय आम्हाला नाही का. तर मग आता मी थोडीशी रामदास यायला मदत करू लागलो इकडे. आता पूर्ण झालं आहे आपला, इथंच राहिला फक्त, एवढंच राहिला तो जवळजवळ आता पंधरा मिनिटात होऊनच आहे, एवढं तरी झालं बरं झालं आहे ना.
हा.
तर मित्रांनो अजून एक व्हिडिओ आहे आपला, पण त्या कसं आहे त्या अजून म्हणजे आपली बरीचशी म्हणजे कामं आहेत, भात लागवडीचा का कार्यक्रम चालू आहे आपला, पण आता एवढं एक दोन दिवसात भात लागवड करायची. या वर्षी म्हणजे रोपा जरा लेट आली होती ना, आणि तसा भात लागवडीचा म्हणजे ह्या टायमाला होतोच भात लागवड कधी कधी, ते मोसमनुसार राहते ते. तर आता एवढा आज लय मस्त ऊन पडला आहे ना, मस्त वाटलं
लय भारी.
ऊन जास्त मस्त पडल्यामुळे ना मित्रांनो ही खुरपणी हे आणि सगळंच लागत आहे आपल्याला. त्याच्यामधून आता पाय भेंडी होता एक मागच्या साईडला, त्या पण लय मस्त आहे आणि भेंडी आता मस्त खुरपलं त्याच्यामुळे मग ह्या टायमाला तो निंदना खुरपणा लई गरजेचं आहे. त्या टोकापासून तर या टोकापर्यंत म्हणजे आता जवळजवळ शेवट टोकाला आलो आपण नाही का, एकदम थोडी राहिली तर पूर्ण त्या टोकापासून या या टोकापर्यंत तर हिला निंदायला आपल्याला म्हणजे चार पाच दिवस लागले, कारण मध्ये मध्ये आताच पाऊस उघडला, दोन दिवस झालं मध्ये मध्ये पाऊस आला, तर मग पाऊस आला का घरात पळायला लागायचं. या टायमाला आमच्याकडे जो निसर्गाचा नजारे, निसर्गरम्य वातावरण अतिशय सुंदर राहत आहे, त्याच्यामुळं मग अनेक बाहेर बाहेरून पर्यटक मित्र या ठिकाणी या भागामध्ये आनंद घेण्यासाठी, या निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी येतं ती. तर मित्रांनो आता दिवसभर आपण म्हणजे तो भुईमुग राहिला होता ना तेवढा खणून आणि निंदून घेतला, त्या काम झाला आपला पूर्ण. आणि इथं आपण रामजसं आपण कोळपीत होतो ना तो उपाटा कोळपा घालतोय फळीसारखा असा उपाटा कोळपा फिरायचोय पा. आता ह्या म्हणजे ऊन थोडा कमी होता त्याच्यामुळे मग ह्या गबाळ काही मारला नाही. मग आता थोडा संध्याकाळचा टाईम आहे, मग आता इथं आपल्याला काय पेरायचं इथं
इथं म्हणला मूग पेरून आणि ते मिक्स चवळ्या आणि ते मटर ती.
चवळ्यान म्हटलं
हा म्हणजे जे येईल ते येईल मिक्स पेरला म्हणजे मग.
चालेल. आणि आधी त्याला झोपवला होता, रामदासला ठेवला होता तिथं. आता आता आधी ते उठलंय, पळ आधी आधी पळ, काय करतोय? तर चला आता इथं जे फेकून मग त्या फेकूनच पे पेरायचे ना.
हा म्हणजे चाळून जाते ना.
तर आता रामदासच्या आहे त्या फेकून म्हणजे असं फेकून देते. आणि मग माझ्या काय कुडवणार, मग त्या कुडवण्यानं मी गेल खणून असा इथं ह्या बा ह्या कुडवणे ना ह्या कुडवणं आपला ह्या शेतकऱ्याचा आपला अवजार राहता मित्रांनो, हात नांगरासारखा नाही का आपला, त्याला अशी येळत राहते पुढं बा ही लोखंडी, त्याला आपण खणून घेऊ. चला आता तिकडं रामचं चायचा चला त्या मुगन चवळी पेरायचा काम म्हणजे फेकून दिला का आपण खणून घेऊ. आणि मग रामा बस बस रामा बस, आता नको नको पळ आता, नाही आता खणून घ्यायला लागेल, नको आता नको नको बोलू, खणून घ्यायला लागेल त्या पळ पोरा मोठी उद्या घे. पाताळ पाताळच टाकलंय, दाट नको टाकू हा.
पातळच टाकला
तर मित्रांनो आपण सांगितलंच होतं ना आपल्याला इथं कालवणाचा काही म्हणजे ज्या राहत आहे मूग म्हणा चवळी, आता इकडं फरची लावली आपण आणि तिकडं भेंड्यांचा पूर्ण एक तास आहे आणि त्या भुईमुग आपला म्हणजे तिकडं भुईमुग आहे. इकडं जागा आपण मिरच्या लावतो इकडं, पण मग आता ह्या टायमाला म्हणजे त्या मिरच्याही नाही लावल्या.
आता एवढा पेरून दिलाय म्या, तर तुम्ही आता खणून घ्या. मी स्वयंपाक करायला तर मग टाइम झाला का नाही.
हां
आणि याला याच्यावर ध्यान ठेवा आणि रामाला दुकानात लायता का याला काय आणा.
हे बरं आणायला हो का रामा?
हा लावा.
अरे हां हे बरं आणायला जातो का? लवकर जाऊन या जर पैसे तर. तर मित्रांनो आता ह्या खाऊन घ्यायला लागला तुम्ही दुकान जातो मग जर पैसे ते किती आहेत माहिती आहे ना, पन्नास रुपये येते. आधीला तीस रुपये हे परा ना जमाला लवकर ये का आता दिवस बुड चालेल तर आहे. सरळ वाटा वाटायला आता वाटा पाय का पैसा आहे जरी.
रामा काय काय सांगितलं त्यांचं ना काय?
हा. केक आणि येफर.
हां
येफर.
एपर माहिती ना ते येत नाही तुला. हा एपर खायचं का भाऊ? हा आज तुला आण काय उरलं तर पैसा. हा तुला एपर एपर तुला केक घ्यायचे ना. हां जाऊ जाऊ वाटत होय होय हो जाय, पळू नको पळू नको पळू नको, चप्पल घालून जाय.
चप्पल घालून जा.
रामा पका पळत जातोय, रामा पका पळत जा गेलाय.
ऐकत आहे.
चला आता रामा चप्पल घालायला गेलाय. आता तू जाईल गावात, गावजवळ आहे आम्हाला मित्रांनो इथून लय ते पा चार पाच सहा मिनटं लागत जायला गावात.
गेला.
जाय गेला का? खालून तिकडून गेलाय. चला आता मी घेतो खणून. चला मित्रांनो आता आहे ना तो खणून आता ह्या असा जरा पेरलाय ना, आता गबाळा याच्यामध्ये कमी, आता खणून घेतला का मग मस्तपैकी उद्या सकाळ ऊन पडला ना मग ह्या गावात बाहेर निघणार आहे ना ते जाईल मरून. आणि आपण त्याला कोळपून घेतला थोडा थोडा त्या गावात काय सुकलाय आणि थोडा संध्याकाळचा टाईम आणि ऊनही नसल्यामुळं मग एवढा काय म्हणजे असा सुकला नाही. पण आता त्या कुडावण्या ना घेऊ खणून जवळजवळ आता ह्या काम आहे ना आपली एक तासभर जाणारच आहे. तू साहेब का जाते ना?
हा मी जाते ना तोर.
आज आहे आता संध्याकाळचा टाईम आहे, पाखरा आहे मित्रांनो. आता खाली घरी बसायला चाराच्या शोधात गेलते, जा त्याला खाली घेऊन वाटलं का आधीला खाली घेऊन जा, इकडे काम नाही करत जाणार.
हा मग तो काय इकडे काम करून देतोय का?
चला घेतो खणून मी आता एक तासभर एवढा मस्त खणून घेतो. हा
हा हा तोर मग स्वयंपाक होत आहे.
साहेब काय आता कर मी म्हणतो काय टेन्शन नाही.
हम्म. जाऊ का मग?
हा जाय.
रामा आला आता दुकानातून, मग आणलाय का नाही बाजार द्या ना काय माहिती. रामदास आला आदूना पहिला तर आदू लगेच गेलाय पळतो. काय काय आणलंय रामा?
एक आणि एक.
बरोबर आणलाय ना? बर.
आणलं का सगळं त्यांना बरोबर?
हा आणलाय आणलाय.
हा मी ठेवतो बरोबर. तर चला मित्रांनो आज आपला या अशा प्रकारचा शेतीचा काम. तर चला मित्रांनो आज आपला अशा प्रकारचा या शेतीचा काम चालू आहे आणि ह्या काम करीत असताना हा एक छोटा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नाही असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.